Vashishti Milk and Milk Products Private Limited आयोजित चिपळूण येथे पार पडतोय भव्य असा कृषी आणि पशु महोत्सव 2024.
नमस्कार, माझं नाव स्नेहल चंद्रकांत सुतार. श्री गणेश ग्राम संघाचे आम्ही सर्व सदस्य आहोत. वाशिष्ठी मिल्कने 5, 6, 7 तारखेला जो मेळावा आयोजित केलेला आहे, त्यामध्ये आम्हाला सहभागी करून दिल्याबद्दल आम्ही त्यांचे खूप खूप आभारी आहोत. आमच्या गावाची ओळख आम्हाला तिथे सादर करता येणार आहे. 100 गट आज तिथे येणार आहेत, हे ऐकून आम्हाला खूप आनंद झाला आहे. आज आमच्या गावची जी कडधान्याची ओळख आहे, आंबा, काजू, फणस, कोकम, मत्स्यशेती किंवा इतर आयुर्वेदिक वनस्पती हे आम्हाला तिथे प्रेझेंट करू शकतो आम्ही, त्याचा आम्हाला आनंद आहे. आमच्या गावाची ही ओळख आम्ही सगळ्यांसमोर करून देणार आहोत, याचा आम्हाला अभिमान आहे. आणि प्रशांत यादव सर आणि स्वप्ना मॅडम यांचे आम्ही खूप खूप आभारी आहोत की आम्हाला महिलांना हा त्यांनी प्लॅटफॉर्म उपलब्ध करून दिलेला आहे. आणि आमच्या सरपंच मॅडम आदिती गुडेकर यांनी आम्हाला वेळोवेळी महिलांना प्राधान्य दिलेलं आहे. त्या एक महिला महिलेचीच हे करू शकते, त्यामुळे आम्हाला त्यांचा खूप अभिमान आहे की ते आम्हाला स्वतः बरोबर घेऊन पुढे जात आहेत. नमस्कार.